म्हणतात, there is no better investment than time and money in the life of a child because they are the future. पालकांनी मुलांसाठी दिलेला वेळ आणि त्यांच्या भविष्यासाठी केलेलं पैशाचं नियोजन यापेक्षा दुसरी कुठली गोष्ट चांगली असूच शकत नाही. नमस्कार, मी Amol Sale, founder Fundsmart Finserv private limited. सर्वप्रथम माझ्या सर्व बालमित्रांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. बालदिनाचं औचित्य साधून मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक नियोजन कसे करावे याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी जेवढं शिक्षण गरजेचं आहे, त्याचबरोबर वाढत्या महागाईमुळे त्या पैशाचं योग्य नियोजन करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. रिटायरमेंटचे प्लॅनिंग असो अथवा मुलांच्या शिक्षणासाठी पैशाचं नियोजन करणे असो, हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा आपल्याला भविष्यामध्ये मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो.
आपल्याला माहीतच आहे, आजच्या काळामध्ये शिक्षणासाठी लाखो रुपयांची आवश्यकता असते आणि येणाऱ्या पंधरा ते वीस वर्षाच्या कालावधीमध्ये महागाईमुळे ही रक्कम कित्येक पटीने वाढतच जाणार आहे आणि त्यासाठीच आजपासूनच आपल्याला मुलांच्या शिक्षणासाठी योग्य नियोजन करण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी Mutual fund हा एक सर्वोत्तम पर्याय आहे. आता आपण पाहूया काही सोप्या स्टेप्स ज्यामध्ये म्युच्युअल फंडच्या मदतीने आपण आपले इन्व्हेस्टमेंटचे गोल कसे साध्य करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया.
आणि हा, आपल्यासाठी जर हा चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Step number one, education goal ठरवणे. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी किती पैसे लागणार आहेत हे आपण आधी ठरवा. त्यामध्ये दहावीसाठी किती पैसे लागतील, बारावीसाठी किती लागतील, ग्रॅज्युएशनला किती लागतील आणि पोस्ट ग्रॅज्युएशनला किती लागतील. आपण उदाहरण जर घेतलं तर दहावीला अंदाजे दोन ते तीन लाख रुपये लागतील, ग्रॅज्युएशनला आपल्याला साधारणतः दहा लाख रुपये लागतील आणि पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे एम बी ए वगैरे आपण म्हटलं तर वीस ते तीस लाख रुपये लागू शकतात. Point number two, consider inflation, अर्थातच महागाई. मित्रांनो, महागाईचा दर लक्षात घेऊन आपल्याला आपल्या गोलपर्यंत एक अमाऊंट फिक्स करणं गरजेचं आहे. आपण एक उदाहरण घेऊया. दोन हजार दहा मध्ये एका प्रायव्हेट कॉलेजच्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून जर आपल्याला इंजिनिअरिंग करायचं असेल तर वार्षिक एक लाख रुपयापर्यंत खर्च येतो. आज आपण दोन हजार चोवीस मध्ये हा खर्च जर बघितला तर हा तीन ते चार लाख रुपयापर्यंत पोहोचला आहे. म्हणजेच काय, महागाईमुळे फीजमध्ये दोनशे ते तीनशे टक्क्यांनी वाढ झालेली आहे. अर्थातच अशा पद्धतीने जर महागाईमध्ये वाढ होणार असेल तर आपल्याला भविष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागू शकतं, यात काही नवल नाही. पॉइंट नंबर तीन, पिरियड ठरवा म्हणजे कालावधी. मित्रांनो, आपल्याला आपल्या मुलांच्या एज्युकेशनसाठी किती वर्षांनी पैसे लागणार आहेत हे आधी आपल्याला ठरवावं लागेल. उदाहरणार्थ पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष किंवा वीस वर्ष. जितक्या लवकर आपण एस आय पी सुरुवात करू तितका जास्त फायदा आपल्याला आपल्या गुंतवणुकीमधनं होऊ शकतो. चला आपण एक उदाहरणाद्वारे समजून घेण्याचा प्रयत्न करू. आपण असं धरूया की आपल्या मुलाला एम बी ए करण्यासाठी आज दहा लाख रुपयाची गरज आहे. आपण जर पंधरा वर्षानंतर हा कालावधी जर बघितला आणि दहा टक्क्याचे महागाई जरचा दर पकडला तर ही रक्कम बेचाळीस लाखापर्यंत पोहोचते. आता मला जर बेचाळीस लाखापर्यंत पोहोचायचं आहे पंधरा वर्षामध्ये तर मला महिन्याला आठ हजार तीनशे रुपयाची एस आय पी करावी लागू शकते.
पण हा जर मी निर्णय पाच वर्ष पुढे ढकलला तर मला तोच गोल बेचाळीस लाखाचा पूर्ण करण्यासाठी अठरा हजार रुपयाची एस आय पी करावी लागेल. म्हणजे आपण इथे बघितलं, जर मी माझा निर्णय हा पाच वर्षांनी पुढे ढकलला तर माझी गुंतवणुकीची रक्कम ही दुपटीपेक्षा सुद्धा जास्त वाढते. यातून आपल्याला काय लक्षात आलं की आपली एस आय पी पुढे न ढकलता योग्य वेळी चालू करणं हे अत्यंत गरजेचं आहे. पॉईंट नंबर फोर, योग्य Mutual fund स्कीम निवडा. मित्रांनो, आज मार्केटमध्ये चाळीस पेक्षा जास्त Mutual fund कंपन्या अवेलेबल आहेत, परंतु आपल्या मुलासाठी, आपल्या मुलाच्या एज्युकेशनसाठी कुठली स्कीम, कुठली योजना ही महत्त्वाची आहे हे आपल्या रिस्क घेण्याच्या कॅपॅसिटीवरती म्हणजेच रिस्क प्रोफायलिंगवरती ठरते. पण त्यासाठी मी मिड कॅपमध्ये गुंतवणूक करायला हवी का लार्ज कॅपमध्ये गुंतवणूक करायला हवी का हायब्रिड किंवा बॅलन्स कॅटेगरीच्या फंडमध्ये गुंतवणूक करायला हवी हे ठरवण्यासाठी आम्हाला असे वाटते की तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराशी किंवा Mutual fund डिस्ट्रीब्युटरचा मदत घ्यायला हवी किंवा तुम्ही आमच्या फंडस्मार्टच्या टीमला सुद्धा संपर्क साधू शकता. Point number five, S I P म्हणजेच सिस्टमॅटिक Investment प्लॅन. मित्रांनो, एस आय पी हा आज फार प्रचलित शब्द आहे आणि आपण बघितलं असेल भारतीय शेअर बाजारामध्ये एस आय पीने पंचवीस हजाराचा टप्पा पार केलेला आहे. एस आय पीमध्ये दर महिन्याला आपण मार्केटच्या चढ उताराचा फायदा घेऊ शकतो, याला आपणच रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग असं म्हणतो. त्यामुळे दीर्घ कालावधीमध्ये आपल्याला खूप चांगला परतावा हा एस आय पीच्या स्वरूपामध्ये मिळू शकतो. मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितलं की मुलांच्या एज्युकेशनसाठी आर्थिक नियोजनाची गरज का आहे आणि त्यासाठी Mutual fund हा कसा एक उत्तम पर्याय आहे. परंतु याचबरोबर आपले ट्रॅडिशनल प्रोडक्ट्स जे आतापर्यंत आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक करत आलेलो आहेत त्याचं कंपॅरिझन करणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला कळेल की Mutual fund हा का एक चांगला उत्तम पर्याय आहे. त्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया की ज्यामध्ये आपण आपल्या मुलाच्या एज्युकेशनसाठी किंवा मुलीच्या एज्युकेशनसाठी आपण एक दहा पंधरा वीस वर्षामध्ये एक कोटी रुपयेपर्यंतचा एक कॉर्पस तयार करायची अपेक्षा करतो आहोत. तर त्यासाठी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केलं तर मला महिन्याला किती रक्कम गुंतवावी लागेल, पीपीएफ मध्ये मला किती रक्कम गुंतवावी लागेल आणि चाइल्ड प्लॅन मध्ये किंवा फिक्स डिपॉझिटमध्ये मला किती रक्कम गुंतवावी लागेल हे आपण एक उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊया. जर मी इक्विटी Mutual fund मध्ये जर गुंतवणूक करत असेल आणि जर मला एक कोटीचा कॉर्पस पर्यंत पोहोचायचा असेल तर मला पंधरा वर्षामध्ये जर तिथे पोहोचायचं तर मला वीस हजार रुपयाची एस आय पी करावी लागेल. जर हेच उद्दिष्ट मला वीस वर्षामध्ये पूर्ण करायचं असेल तर मला दहा हजाराच्या एस आय पी सुद्धा मी तिथपर्यंत पोहोचू शकतो. लक्षात घ्या, दहा हजार ही काही फार मोठी रक्कम नाही, पण आपण जर बघितलं लॉंग टर्म मध्ये म्हणजे वीस वर्षामध्ये आपण एक कोटीपर्यंतच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचू शकतो. यामध्ये आपली जर गुंतवणूक बघितली तर ही मात्र चोवीस लाख रुपयाची होते. तर हे या पटीने पैसे का वाढतात, तर याला आपण म्हणतो चक्रवाढ व्याज, कंपाऊंडिंग इंटरेस्ट. मित्रांनो, याला जगातलं आठवं आश्चर्य असं म्हटलं जातं.
हेच पूर्ण करण्यासाठी जर आपण पी पी एफचा जर सपोर्ट घेतला तर आपल्याला महिन्याला अठरा हजार रुपये गुंतवावे लागतील, ते सुद्धा जर वीस वर्षामध्ये सेवन पर्सेंटचा इंटरेस्ट राहिला तर. आता वीस वर्षामध्ये एफ डी घ्या, पी पी एफ घ्या किंवा चाइल्ड पॉलिसी घ्या, यामध्ये हा व्याजदर राहणं हे मला थोडंसं कठीणच दिसतं आहे. Point number six, portfolio review. मित्रांनो, आपण आता आला आहोत आपल्या फायनल स्टेजला म्हणजे रिव्ह्यूला. आतापर्यंत आपण काय बघितलं की गुंतवणूक करायला हवी. आता आपण गुंतवणूक सुद्धा केली. आपण केलेली गुंतवणूक ही आपल्या गोलनुसार व्यवस्थित चालली आहे का नाही चालली आहे हे बघणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्या गुंतवणुकीचा केलेल्या कालावधीनुसार जर आपण आपल्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचायला आलेलो असेल तर आपल्या गुंतवणुकीमध्ये बदल करणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या पोर्टफोलिओचा रिव्ह्यू हा ठराविक क्रमाने होणं हे गरजेचं आहे. तुम्ही हाफ इयरली किंवा इयरली तुमच्या पोर्टफोलिओचा रिव्ह्यू करू शकता आणि आपण समजून घेऊ शकतो की आपण आपल्या गोलपर्यंत किती पर्सेंटमध्ये पोहोचलेलो आहोत. म्हणजे दरवर्षी जर आपण रिव्ह्यू घेत गेलो तर आपल्या तशा आपल्या केलेल्या गुंतवणुकीमध्ये काही जर बदल करायची आवश्यकता असेल तर त्या पद्धतीने आपण बदल हे करून घेऊ शकतो. आतापर्यंतच्या चर्चेमधून आपण या निष्कर्षाला पोहोचलो आहोत की Mutual fund हा एक सशक्त पर्याय आहे. त्याचबरोबर योग्य आर्थिक नियोजन, जोखमीनुसार एस I P मध्ये गुंतवणूक आणि रेग्युलर पोर्टफोलिओ रिव्ह्यू याच्या माध्यमातून आपण आपल्या मुलांच्या एज्युकेशनच्या गोलच्या उद्दिष्टांपर्यंत सहज पोहोचू शकतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही गुंतवणूक चालू कशी करायची. ही फार सोपी प्रोसेस आहे मित्रांनो. यामध्ये कंपल्सरी डॉक्युमेंट म्हणजे मुलांचे बर्थ सर्टिफिकेट आणि त्याचबरोबर पालकांचं केवायसी असणं हे सुद्धा तितकेच गरजेचे आहे. ही गुंतवणूक आपण पालकांच्या अकाउंटमधनं सुद्धा करू शकतो किंवा मुलांचं separate minor savings account open करून सुद्धा करू शकतो. आणि या बाबतीत तुम्हाला काही शंका असतील किंवा तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या फंडस्मार्टच्या टीमला खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. चला तर मग Mutual fund मध्ये गुंतवणूक करूया आणि आपल्या मुलांच्या स्वप्नांना पंख देऊया.